ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयाने प्रेरित या आमच्या संस्थेचे शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्था माता सुशीलादेवी साळुंखे, युवकांचे श्रद्धास्थान युग प्रवर्तक स्वामी विवेकानंद, अखंड भारताचे महाराष्ट्राचे त्या ठिकाणी राजे छत्रपती शिवराय यांना त्या ठिकाणी प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी पुतळा सुशोभीकरण उद्घाटन, त्याचप्रमाणे सेवापूर्ती कार्यक्रम आयोजन केलेलं आहे. या आय कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमच्या संस्थेचे आमचे सर्व सर्व माननीय अभय कुमारजी साळुंखे साहेब, तसेच संस्थेचे त्या ठिकाणी सचिव गवळी सर, तसेच सन्माननीय त्या ठिकाणी प्राचार्य शेरखाने सर, सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील सर्व त्या ठिकाणी शिंदे साहेब, आमचे मित्र रामदासजी जेधे, त्यानंतर आंबोले साहेब, माजी माजी त्या ठिकाणी प्राचार्य, तसेच आमच्या गावातून आलेले त्या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ नेरे येथील सरपंच, उपसरपंच, तंटामुक्तीचे सदस्य, आमच्या तिन्ही फॅमिलीचे आलेले त्या ठिकाणी नातेवाईक, मित्रमंडळी, परिवार, माझे त्या ठिकाणी प्राचार्य मित्र त्या ठिकाणी आवर्जून आलेले सरपाले सर, तसेच त्या ठिकाणी सर्व उपस्थित त्या ठिकाणी विद्यार्थी बंधू भगिनींनो, या ठिकाणी आज सेवापूर्ती कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी त्या ठिकाणी माझं गाव नेरे आहे. माझं प्राथमिक शिक्षण हे नेरे या ठिकाणी झालेलं आहे. माध्यमिक शिक्षण जे आहे हे माध्यमिक शिक्षण आपल्याच संस्थेच्या त्या ठिकाणी पंचक्रोशी आदर्श विद्यालय नेरे या शाखेमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे दहावीपर्यंत. त्यानंतर अकरावी ते बारावी कॉमर्स मध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये याच विद्यालयामध्ये मी त्या ठिकाणी शिक्षण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यावेळी त्या ठिकाणी प्राचार्य जे होते ते प्राचार्य दळवी सर होते. त्यानंतर दळवी सर एकच वर्ष होते, एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीला त्या ठिकाणी मी अकरावीत होतो आणि पंच्याऐंशीला चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ठिकाणी बॅचच्या वेळी त्या ठिकाणी दळवी सरांची बदली होऊन त्या ठिकाणी त्यांच्या जागी कुंभार सर आले.
एस के कुंभार सर आलेले होते. तर एस के कुंभार सरांचा देखील मी विद्यार्थी आहे. आम्ही ज्या दिवशी कोल्हापूरला साहेबांना भेटायला गेलो होतो त्यावेळी साहेबांच्या बरोबर समवेत कुंभार सर त्या ठिकाणी होते. कुंभार सरांचं देखील आम्हाला त्या ठिकाणी त्या दिवशी दर्शन झालेलं होतं. मी त्या ठिकाणी स्वतःला भाग्यवान समजतो की मी या ठिकाणी बारावी झाल्यानंतर बी कॉम झालो. बी कॉम एटी कॉलेजला केला. एटी कॉलेजला बी कॉम केल्यानंतर एम कॉम मी शाहू विद्या महामंदिर पुणे इथं केला. बी एड झाल्यानंतर आपल्या संस्थेमध्ये त्या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जुलै महिन्यामध्ये त्या ठिकाणी मुलाखत दिली आणि या मुलाखतीच्या वेळी त्या ठिकाणी आमची जी मुलाखत होती ती साळुंके साहेबांनी त्या ठिकाणी घेतलेली होती. आज म्हणजे त्यावेळी मुलाखत साहेब साळुंके साहेबांनी घेतली आणि आज देखील सेवा गौरवकृती कार्यक्रमात देखील ते उपस्थित राहिले, याचा आम्हाला त्या ठिकाणी अभिमान आहे. मी फार स्वतःला त्या ठिकाणी नशीबवान त्या ठिकाणी समजतो. या ठिकाणी बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी आमच्यातून त्या ठिकाणी शिकून गेलेले आहेत. काही उद्योजक आहेत, आपापल्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी नामवंत त्या ठिकाणी त्यांनी काम कमवलेलं आहे, नाव कमवलेलं आहे. त्याचबरोबर काही विद्यार्थी सरकारी नोकरीमध्ये आहेत, काही खाजगी आस्थापने त्या ठिकाणी नोकरीला आहेत. आत्ताच मगाशी जे भाषण केलं होतं तो माझ्या मेहुणा योगेश शिंदे, तो देखील आमचा त्या ठिकाणी या कॉलेजचाच विद्यार्थी. इंडस्ट्रियल मॅनेजमेंट हा सब्जेक्ट त्याला शिकवायला मी त्या ठिकाणी होतो आणि हा सब्जेक्ट शिकवत असताना त्या ठिकाणी तो भोर तालुक्यामध्ये कॉमर्स डिव्हिजनमध्ये त्या ठिकाणी म्हणजे कॉमर्स विंगमध्ये तो प्रथम आलेला होता आणि त्याचा त्या ठिकाणी सत्कार या ठिकाणी त्या ठिकाणी त्यावेळी घेतलेला होता आम्ही. जवळजवळ या शाळेला माझी जी सुरुवात जी आहे नोकरीची ही डी एल पाटील सरांपासून त्या ठिकाणी झालेली आहे. डी एल पाटील सरांच्या हाताखाली काम त्या केल्यामुळं त्या ठिकाणी कामाचा चांगला अनुभव त्या ठिकाणी मिळालेला आम्हाला दिसून येतो. त्यांचे एकच वाक्य होतं, मी कोणाच्या त्या ठिकाणी पोटावर मारणार नाही परंतु पाठीवर मारेल. सुरुवातीला नोकरी आम्ही शोधण्यासाठी इथं आले असताना त्यांनी सांगितलं, जे पहिले सुरुवातीचे जे शिक्षक आहेत या शिक्षकांना त्या ठिकाणी फुल टाइम केल्यानंतर मग तुमचा आम्ही विचार करू. परंतु योगायोगाने व्यावसायिक अभ्यासक्रम या ठिकाणी सुरू केले आणि त्याची जाहिरात त्या ठिकाणी संस्थेने दिली होती. ही जाहिरात केसरी वर्तमानपत्रामध्ये दिलेली होती. त्या केसरी वर्तमानपत्राच्या जाहिरातीला अनुसरून मी अर्ज केला आणि इंटरव्ह्यू देऊन या ठिकाणी एकोणीसशे पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव पासून या ठिकाणी अध्यापनाचं त्या ठिकाणी काम करत आहे. आजपर्यंत जवळजवळ मला बत्तीस वर्ष पूर्ण होऊन तेहतीसावं वर्ष त्या ठिकाणी चालू आहे. अध्यापनाचं काम करत आहे. संस्थेने सोपवलेले जे त्या ठिकाणी जबाबदारी आहेत, कर्तव्य मी मनापासून त्या ठिकाणी पार पाडलेले आहे.
जवळजवळ या ठिकाणी येणारे जे मुख्याध्यापक होते, आजपर्यंत वीस मुख्याध्यापक आहेत, तर त्या वीस मुख्याध्यापकातले तीन मुख्याध्यापक मी पाहिलेले नाही, परंतु सतरा मुख्याध्यापक पाहिलेले आहेत. त्यामध्ये जवळजवळ सात ते आठ लोक त्या ठिकाणी जे होते ते लाईफ मेंबर होते आणि लाईफ मेंबरच्या हाताखाली काम केल्यामुळं वेळेमध्ये कोणतेही काम पूर्ण आम्ही करत असो, प्रामाणिकपणे काम करत असो, संस्थेने सोपवलेल्या जबाबदाऱ्या कर्तव्य त्या ठिकाणी पार पाडत असो, कोणत्याही त्या ठिकाणी कामामध्ये कर्तव्यात आम्ही कसूर करत नसो. विशेषतः चालू वर्षी त्या ठिकाणी भालेराव सरांची बदली झाली आणि भालेराव सरांची बदली झाल्यानंतर विभाग प्रमुख कोण करायचं यावर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झालं. तर शेरखाने सरांनी त्या ठिकाणी मला विभाग प्रमुख त्या ठिकाणी केलेला आहे. मी ज्युनियर कॉलेजचा विभाग प्रमुख म्हणून धुरा सांभाळतो आहे. सर्वांना समावून त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी या विभागात काम केलं. शेरखाने सर तसेच नारागोळे सर यांना देखील सेवापूर्तीच्या त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. थोडी खुशी थोडी गम आहे. मी जाता जाता फक्त एकच त्या ठिकाणी येथून दूर जाताना डोळे भरून आले, येथून दूर जाताना डोळे भरून आले, येथे जाताना का दुःख मज झाले, वेळही थांबून जावे असे का घडत नाही, येथून दूर जाताना पाऊल पडत नाही, येथून दूर जाताना पाऊल पडत नाही. तर आता येथून माझी सेवा त्या ठिकाणी समाप्त होणार आहे. या परिसरामध्ये जवळजवळ मी पस्तीस वर्ष त्या ठिकाणी घालवलेले आहे. दोन वर्ष ज्युनियर कॉलेजचे शिक्षण आणि बत्तीस तेहतीस वर्ष त्या ठिकाणी शिकवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तरी त्या ठिकाणी एवढं बोलून मी त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.